स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीविषयी पूर्ण माहिती बघणार आहोत. तर धनत्रयोदशी हा दिवाळीचा दुसरा दिवस, अश्विन कृष्ण त्रयोदशी ह्या दिवशी आपण धनत्रयोदशी साजरी करत असतो. तर बघा की धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सगळेजण काय करतो की आपल्या घरातलं जे काही धन आहे ना, तर त्या धनाची आपण पूजा करतो, बरोबर ना. आपल्या घरातलं जे काही पैसे, सोनं, दागिने, चांदी ज्या काही गोष्टी आहेत तर आपण ह्या दिवशी आपल्या घरातल्या धनाची पूजा करतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी या देवांची पूजा केली जाते. आता धन्वंतरी हे देव म्हणजे हे हे काय आहे, तर धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहेत. आपल्या घरातलं जे काही धन आहे ना, पैसा, अडका, सोनं, चांदी याच्याही पेक्षा मोठं धन म्हणजे आपलं शरीर. जर तुमचं शरीर निरोगी असेल, शरीर व्यवस्थित असेल तर तुम्ही भरपूर धन कमवू शकता. पण जर तुमच्या शरीरामध्येच बिघाड असेल, जर तुमचं शरीरच व्यवस्थित नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही, इच्छा असून सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून आपली सगळ्यात मोठं धन, सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे आपलं शरीर आहे आणि आपण ह्या शरीराकडेच व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, धन्वर धन्वंतरी देवांचं स्मरण करायचं आहे, धन्वंतरी देवांची पूजा करायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की जे काही माझं सदृढ शरीर आहे तर ते आयुष्यभर सदृढ राहू दे, निरोगी राहू दे आणि ज्यांना काही व्याधी आहेत, ज्यांना काही आजार आहेत तर त्यांनी ते निवारण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या शरीराला आयुष्यात कधीही कोणतीही व्याधी जो व्याधी जोडू देऊ नको आणि इतर इतर कोणालाच कोणत्याही आजार होऊ देऊ नको. तर अशी आपण धन्वंतरी या देवांकडे प्रार्थना करायची आहे. तर बघा की जेव्हा सागर मंथन झालं ना, तर त्या सागर मंथनामध्ये जी काही चौदा रत्ने बाहेर पडली तर त्या चौदा रत्नांमधलं चंद्राचा थोरला भाऊ म्हणून जे काही धन्वंतरी देव आहेत तर ते पाचवं रत्न म्हणून तिथे प्रगट झालेले आहेत. तर आणि हे जे काही धन्वंतरी जे काही देव आहेत तर ते आयुर्वेदाचा त्यांना देव म्हटलं गेलेलं आहे. आणि जेव्हा यांची उत्पत्ती झाली तर त्याच्यानंतर खूप साऱ्या आयुर्वेदिक वनस्पती, आयुर्वेदिक औषधं म्हणजे की ज्या काही देवांना देखील खूप साऱ्या आयुर्वेदिक गोष्टींच्या गोष्टींची माहिती कळाली याच्यामुळे. आणि याच्यामुळे काय झालं की आयुर्वेदाचा विकास झाला. तर अशा प्रकारे ह्या दिवशी धन्वंतरी या देवांची पूजा करण्याला खूप म्हणजे खूप जास्त महत्त्व आहे. आणि मग त्याच्यानंतर जे काही तुम्हाला तुमच्या घरातले धन पैसा जे काही आहे त्याची पूजा करायची तर तुम्ही पूजा करू शकता, पण धन्वंतरी देवाच्या पूजेला ह्या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. तर बघा आपण काय म्हणतो की जे लोक मेडिकल फील्डचे आहे तर तेच लोक धन्वंतरी देवाची पूजा करतात, त्यांच्याच घरात धन्वंतरी देवाचा फोटो असतो, मूर्ती असती, पण असं नाही. आपण देखील दिवाळीच्या म्हणजे वर्षातून किमान एकदा तरी आपण धन्वंतरी देवाचं स्मरण करायला हवं आणि त्यांची पूजाही आपल्याकडून व्हायलाच हवी. तर त्याच्यासाठी तुम्ही एकदम छोटासा फोटो आणत नाही, एकदम छोटा फोटो आणा की अगदी तीस एक रुपयापर्यंत मिळेल असा छोटासा फोटो आणा, पण आपल्याला धन्वंतरी देवाचा फोटो आपल्या घरात आणायचा आहे. ठीक आहे, तुम्ही त्या दिवसापुरती त्यांची पूजा करा. तुमच्या घरामध्ये नसेल जागा म्हणजे की फोटो लावायला तर तो फोटो नंतर छान कागदामध्ये रॅप करायचा आपली पूजा झाल्यानंतर. आणि जे काही आपलं म्हणजे देवाचं सामान जिथे ठेवतो आपण देव्हाऱ्याखाली किंवा काही कपाट असेल तर त्याच्या आतमध्ये तुम्ही तो व्यवस्थित ठेवून देऊ शकता. फक्त तो फोटो अडगळीत पडता कामा नये, हो, एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर तो फोटो तुम्ही पॅक करून पण नंतर ठेवू शकता, तर परत तुम्ही पूजेसाठी वापरू शकता तो फोटो. आता आमचा तर फोटो म्हणजे कंटिन्यू धन्वंतरी देवांचा फोटो आमचा वरतीच असतो, आम्ही त्यां आम्ही त्यांची नेहमी पूजा करतो. म्हणजे आता आम्ही त्या फील्डमधले आहे म्हणून आम म्हणून आमच्या घरामध्ये तो भरपूर मोठा फोटो आहे आणि आम्ही नेहमी त्या फोटोची पूजा करत असतो. तर आपण ह्याची पूजा मांडणी कशी करायची, काय काय गोष्टी ठेवायच्या आणि ह्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अगदी पाच दहा रुपयाची तर ती पण खूप महत्त्वाची आहे, तर ती पण आपल्याला पूजेमध्ये हवीच आहे. तर आपण ते बघूया आता. बघा की सगळ्यात आधी आपण काय केलं आहे की थोडंसं दोन थेंब गोमूत्र टाकलं, ती जागा आहे ना स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर आहे ना आपण एक पाट, तुमच्याकडे चौरंग असेल तर चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावर हे लाल कलरचं, पिवळ्या ज्या कलरचं असेल तर त्या कलरचं वस्त्र आपण त्याच्यावर अंथरून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याकडे जो काही धन्वंतरी देवांचा फोटो असेल हा फोटो आपल्याला घेऊनच यायचा आहे. तर हा फोटो आहे तर तो आपण छान स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की बघा की गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे ना, गणपती बाप्पांची मूर्ती, तर तिचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये त्यांना आंघोळ घालून ठेवलेली असेल तर काहीही हरकत नाही, मूर्ती तशीच घ्या, त्या दोन विड्यांच्या पानांवर थोड्याशा अक्षता टाका, हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ही ठेवून घ्यायची आहे. आता हे झालं, त्यांना आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता हे झाले आपले गणपती बाप्पांची स्थापना. त्याच्यानंतर आपल्याला जी काही आपल्या घरातली लक्ष्मी माता आहे, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणून आपल्या लक्ष्मी मातेचा अभिषेक करायचा आहे. आणि दोन तीन विड्याच्या विड्याचे दोन पानं घ्यायचे आहे, त्याच्यावर दोन तीन अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यांना आपल्याला एक फळ ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर तुम्ही थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे वाटीमध्ये, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्या तांब्यावर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. पाच दिशांना पाच बोटे ओढून घ्यायची आहे आणि आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आता ही झाली आपली कलशाची स्थापना. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा हे छोटे छोटे बोळके आहेत. तर आता आपल्याला ह्या बोळक्यांमध्ये काय करायचं आहे, तर बघा आपल्या घरामध्ये जे काही धान्य आहे ना, तर त्या धान्याची देखील आपल्याला ह्या दिवशी पूजा करायची असते. जे काही गहू, तांदूळ, जे काही कडधान्य असेल तर त्या कडधान्याची देखील आपल्याला पूजा करायची असते. तर असं आपण बघा की याच्या सगळ्यांमध्ये जे तुमच्या घरात धान्य असेल ते धान्य ठेवून घ्यायचे आहे. त्याच्यावर पण आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक एक फूल आपल्याला ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या दिवशी सगळ्यात म्हणजे महत्त्वाची गोष्ट काय आहे की धने आणि गूळ. तर धने आणि गुळाला खूप जास्त महत्त्व महत्त्व आहे ह्या दिवशी. तर धने आणि गुळाचा नैवेद्य हा देवांना दाखवल्याच गेला पाहिजे. तर आपल्याला हे बघा धने आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी साधी एकदम साधी सोपी पूजा आहे, तर ही सर्वांनीच करायची आहे. ह्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाचे पूजन हे करायचेच आहे. धन्वंतरी देवाच्या पूजनाला ह्या दिवशी खूप म्हणजे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे की बघा की धन्वंतरी जे काही देवता आहेत ते श्यामवर्ण, माथ्यावर बघा त्यांच्या मुकुट आहे, डाव्या हातामध्ये कुंभ आहे आणि उजवा हात हा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली अशी काही ही छान मूर्ती असते, अगदी प्रसन्न मूर्ती असते. आणि ह्या धन्वंतरी देवामुळे आयुर्वेदाचा विकास झाला आहे. तर त्याच्यामुळे त्यांना आपण काय म्हणतो की आदिदेव म्हणतो, अमृतयोनी म्हणतो, सुधापाणी म्हणतो. तर अशा अनेक नावांनी त्यांना ओळखलं जातं. आणि यांच्यामुळेच खूप साऱ्या औषधी वनस्पतींचे जे काही औषधी तत्व आहेत तर ते देवांना पण समजले आणि त्यांच्यामुळे मानवजातीपर्यंत देखील ते आले आहे. आणि हे काही जे धन्वंतरी देव आहेत तर ते श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे. जे काही विष्णूंचे चोवीस अवतार आहेत तर त्याच्यामध्ये धन्वंतरी देवाची देखील गणना ही केली जाते. तर बघा की अशी एकदम छान साधी सोपी धन्वंतरीची पूजा आहे, ही सर्वांनी करायची आहे. सर्वांनी धन्वंतरी देवाला विनंती करायची आहे की चांगल्या आरोग्यासाठी, रोग निवारण्यासाठी अशी आपल्याला विनंती करायची आहे आणि सर्वांनी धन्वंतरी या देवाचे ह्या दिवशी पूजन करायचे आहे. अशा प्रकारे आपण झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करूया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.